लातूर-अंबाजोगाई रोडवर भीषण अपघात घडला आहे. रेणुका रसवंती गृहाजवळ झालेल्या या अपघातात कारचा चक्काचूर झाला आहे. ब्ल्यू कारच्या कारने अचानक घेतलेल्या यू टर्नमुळे समोरून येणाऱ्या कारला जबर धडक बसली आहे. धडकेनंतर कार रस्त्याच्या बाजूला असलेल्या या खड्ड्यात जाऊन थांबली, परंतु सुदैवाने कारमधील चार प्रवासी बालबाल बचावलेत. अपघात एवढा भीषण होता की पाहणाऱ्यांचा हृदयाचा ठोका चुकला. धडक देणारी कार घटनास्थळावरून पसार झाली असून चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.
लातूर-अंबाजोगाई रोडवरील बोरवटीजवळ आज दुपारी सुमारास 2:30 ते 3 वाजता भीषण अपघात झाला आहे. लातूरहून अंबाजोगाईकडे पाहुणे सोडण्यासाठी जाणारी MH 24 AW 9181 ही प्रायव्हेट कार रेणुका रसवंती गृहाजवळ आली असता समोरून येणाऱ्या ब्ल्यू कलरच्या कारने अचानक यू-टर्न घेतला. त्यामुळे दोन्ही कारमध्ये जोरदार धडक झाली. धडकेनंतर लातूरकडून आलेली कार रस्त्याच्या बाजूच्या खोल खड्ड्यात जाऊन पडली. सुदैवाने कारमध्ये असलेल्या चारही प्रवाशांना जीवितहानी झालेली नाही, मात्र वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. स्थानिक नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत कारमधील प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढले. धडक देणाऱ्या कारचा पाठलाग करूनही ती सापडली नाही, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. त्या कारचा चालक धुंद अवस्थेत असल्याचे नागरिकांनी सांगितलेले आहे. या अपघातानंतर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून कार क्रेनच्या सहाय्याने बाहेर काढली.